आरोग्यासाठी फायदेशीर अशी गुणकारी कारल्याची भाजी आज आपण बनवूया. तर सुरुवातीला इथे आपण याची वर जे टोके दिसत आहेत ती काढून घेऊया. तर ही साधारण अडीचशे ग्रॅम कारले आहेत. बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, पण कारल्याची भाजी खाल्ल्याने वजन कमी होते, कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयविकाराचा जो धोका संभवतो तर हा धोका देखील कमी होतो आणि कारले खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, रक्तातील जी साखर असते ती नियंत्रित राहते. तर कारल्याची भाजी खाण्याचे असे बरेच फायदे आहेत. तर आता ह्या सर्व कारल्यांचे आपण हे वरचे टोके अशी काढून घेतलेले आहे. आता ह्या मोठे साईजचे कारले असल्यामुळे मी याचे तीन तुकडे करणार आहेत. तर अशा पद्धतीने त्याला एक उभा कट देऊन घ्यायचा आणि याच्यामधलं बी आपल्याला हे काढून टाकायचं आहे. आता शिक्षणासाठी बरेच मुले मुली हे बाहेर जातात शिक्षण घेण्यासाठी आणि बऱ्याच मुलामुलींना हा स्वयंपाक जमत नाही आणि मग त्यांना आपल्या घरच्या जेवणाची आठवण येते. तर त्यांना देखील अगदी सहजपणे जमेल अशी ही कारल्याची सोप्या पद्धतीने भाजी बनवून दाखवलेली आहे. तर आता याच्यामधलं सर्व बी हे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ भरायचं आहे. तर इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या प्रत्येक कारल्याच्या फोडीमध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. तर मीठ भरून ठेवल्याने कारल्यातला कडूपणा हा कमी होतो. आता इथे मी अर्ध लिंबू कापून घेतलेला आहे आणि थोडासा लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण भाजीसाठीचा मसाला बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं, थोडंसं आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये ह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर असा कूट टाकायचा आहे. तर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि आता हे हातानेच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे लाल मसाल्याच्या ऐवजी काळा मसाला देखील वापरू शकता. आता कारल्याच्या फोडींमध्ये आपल्याला हा मसाला ह्या पद्धतीने भरून घ्यायचा आहे.
तर सर्व फोडींमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि आता आपण ही कारल्याची भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. तर इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान असे तडतडले की याच्यामध्ये आपल्याला एक एक करून कारल्याच्या फोडी टाकायच्या आहेत. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आपल्याला दोन मिनिटांसाठी हे कारले व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता हा उरलेला मसाला देखील आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि मंद आचेवर आपल्याला हा मसाला पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक चमचा साखर टाकलेली आहे आणि साखर एकदा याच्यामध्ये मिक्स करून घेते. इथे आपल्याला थोडासा लिंबाचा रस देखील टाकायचा आहे. तर ह्या पूर्ण भाजीसाठी फक्त मी अर्धाच लिंबू वापरलेला आहे आणि पुन्हा एकदा हे देखील मिक्स करून घेते. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर भाजीसाठी रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही एक ग्लास देखील पाणी वापरू शकता, पण मला थोडाच रस्सा धरायचा होता म्हणून मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. तर आता तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरच आपल्याला खोलायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी भरलेल्या कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे
आणि ही भाजी खाताना कडू देखील लागणार नाही. तर मस्त अशी रसरशीत थपथपीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज अशाच साध्या आणि सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.